ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
नमस्कार, मी हर्षदा दिनकर शेडगे. मी देशभक्त सामाजिक शैक्षणिक आरोग्य प्रतिष्ठान सातारा अध्यक्ष आहे. विषय असा आहे की छत्रपती शिवाजी महाराज प्राणी संग्रहालय रेस्क्यू सेंटर हे आपण ना सातारा इथे करत आहोत. आज साताऱ्यामध्ये कुठे जंगल नाही आहे, प्राण्यांचं हक्काचं ठिकाण कुठेच नाही आहे, त्यामुळे प्राणी मोकाट आहेत. आता मला पत्रकार बांधवांनी सुचवल्याप्रमाणे आज कोयनेमध्ये आज व्याघ्र प्रकल्प आहे, परंतु बिबटा, वाघ, सिंह हे असे प्राणी आपल्याला अपशिंगे, मिलिटरी अपशिंगे इथे उपलब्ध होतात आणि त्यांच्यासाठी उपाययोजना वन विभागाला 100 फोन केले तर वन विभाग 3 ते 4 दिवसांनी येतो, तोपर्यंत 4-2 माणसं फस्त होतात. प्राणी आणि कुत्रे, मांजरं जी पाळीव प्राणी आहे, जी म्हशी, गाई, गुरं ह्यांचं पण हे होतं, म्हणजे त्यांचं पण फस्त करतो. बरं, तो रानटी प्राणी आपण त्याला आवर घालू शकत नाही, त्याच्यामुळे ना हक्काचं त्यांचं ठिकाण एक जिल्ह्यात होणं गरजेचं आहे. ते उपाययोजना समोर ठेवून आपण प्राणी संग्रहालय व रेस्क्यू सेंटरची हे संकल्पना आखली होती 8 वर्षापूर्वी. आणि आता मला पत्रकार बांधवांनी सुचवल्याप्रमाणे मी 30 तारखेपर्यंत मला जमेल इतकं 3D आमचं ड्रॉइंग घेऊन मी जिल्हाधिकाऱ्यांची भेट घेणार आहे आणि त्यांच्यासमोर ते मांडणार आहे की आमच्या डोक्यात जे आज सिंगापूर, जे आज महाबळेश्वर आपल्या महाबळेश्वरला म्हणतात की आज काश्मीर, पण आज आपण जो प्रस्ताव बनवत आहोत तो नॉर्मल प्रस्ताव नाही, आपल्या भारत देशात कुठेच नाही आहे. आपण तो जंगल बनवत आहोत आणि तसा सफारी झू म्हणजे night safari zoo, day safari zoo हे फक्त सिंगापूरमध्ये आहे आज पाहण्यासाठी. तर ते आम्ही 3Dमधून थोडं जेवढं जमेल तेवढं प्रदर्शित करून आज कलेक्टरांची भेट घेऊन पालकमंत्र्यांच्या पण निदर्शनास आणण्याचा जरूर प्रयत्न करू. आणि राहिली गोष्ट वनमंत्र्यांना आम्ही झू ऑथॉरिटीने परवानगी दिल्यामुळे वनमंत्र्यांची फक्त परवानगी आता राज्यस्तरीय राहिलेली आहे. त्यांना आम्ही भेटलो असता ते म्हणतात माझं काही दुमत नाही, मी काही तुम्हाला नकार दिलेला नाही आज तागायत, पण फक्त मुख्यमंत्री मला अडवतात. तर मुख्यमंत्र्यांची अडवणूक का आहे हे मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगावं. तुम्ही आज सातारचे मुख्यमंत्री आहात, साताऱ्यातच तुमचं असं होणं हे गोष्टीस हे तुमच्या प्रतिमेला योग्य नाही. आणि आज मुक्या प्राण्यांच्या बाबतीत ते फार दुर्बल आहेत, त्यांना आधाराची खूप गरज आहे. आज त्यांना दारात आला तरी आम्ही त्यांना मारू नका, साप आला तरी त्याला मारू नका, त्याचाही जगण्याचा अधिकार आहे. तुम्ही तो हिरावून घेत आहात, वाघ, सिंह, हत्ती ह्या सर्वांचा हिरावून घेत आहात. आणि थोडी आमच्या संकल्पनेविषयी माहिती देते. आम्ही प्राणी संग्रहालय हे झू हे आपण जंगल स्वरूपात स्थापन करणार आहोत, त्याच्यामुळे कोणतंही कन्स्ट्रक्शन स्वरूपात नसेल, तिथे मातीचा वापर होईल, तो इको फ्रेंडली राहील. दुसरी गोष्ट, त्याच्या बाजूने एक झरणा असेल, कंटिन्युशन हर प्राण्याला बाजूने पाण्याची एक सोय केली जाईल. त्याच्यातून बोटिंग म्हणून नाईट बोटिंग असं उपलब्ध आपण ते सिंगापूर पद्धतीने करणार आहोत. तर ते हा प्रस्ताव हा भारत देशात हा पहिला असेल आणि इतक्या सुंदर प्रस्तावाला आम्ही महाबळेश्वर विकास आराखड्यात फक्त सहभागी करा, बाकी काही आम्हाला मदत करू नका, एवढी विनंती पालकमंत्र्यांना केली होती. पण पालकमंत्री आश्वासनाशिवाय काहीही देत नाहीत, फक्त हा करू, बघू, बघतो. आणि आज जे मला आज काय जे माझ्या पत्रकार बांधवांनी त्रुटी सुचवल्या की मला मला एक बार 3D animation होणं गरजेचं आहे माझ्या प्रस्तावाचं, तर तेही उर्वरित जी त्रुटी आहे ते भरून मी 30 तारखेपर्यंत पालकमंत्र्यांना ती देईन, पत्रकारांना पण देईन. आणि ना मग त्या आणि जर 30 तारखेपर्यंत आम्हाला रिस्पॉन्स मुख्यमंत्र्यांकडून नीट ना आल्यास किंवा त्यांनी त्याविषयी ठोस प्राण्याविषयी निर्णय न घेतल्यास आम्ही त्यांचा, वनमंत्री सुधीर मुनगंटीवारांचा, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांचा आणि पालकमंत्री शंभूराज देसाई यांचे फोटो लावून कलेक्टर ऑफिस पुढे शांततेने यज्ञ घालणार आहोत. हे कोणताही आणि माझं एक पोलीस अधीक्षक समीर शेख साहेबांना म्हणणं आहे की तुम्ही आंदोलकांना उचलता, आत टाकता, आंदोलन मोडकळीस काढता, पण तुम्ही आम्हाला हात लावू नका. आम्हाला झू ऑथॉरिटीची मान्यता आहे आणि आम्ही कोणताही आघाताईपणा करत नाही आहोत किंवा आम्ही कुठेही हे करत नाही. आम्ही विभक्त लाकडाचा विभक्त यज्ञ घालणार आणि विनंती करणार आहोत की आता तरी बाबा जागे व्हा, ऐका देवा म्हणतात ना, जागे व्हा, एवढंच मला म्हणायचं आहे की. आणि त्या यज्ञाच्या पुढे आम्ही जे चेहरे लावणार आहोत ते मुखवटे असतील प्राण्यांचे, आमचे नसतील. तर आज पोलीस प्रशासनाने आम्हाला मदत करावी आणि असा आघाताईपणा SPनी करू नये, अन्यथा आम्हाला मग पुढे मोठं आंदोलन छेडावं लागेल. आम्हाला शांततेच्या मार्गाने आम्ही इतके दिवस 8 वर्ष लढा दिलाय, इथून पुढे आम्हाला देऊ द्या एवढं.